आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी. खूप छान आठवण आहे ना, पहिल्यांदा दिवाळी असली ना म्हणजे मी शाळेत असताना की हे रेडिओवर गाणं वाजायचं आणि खरंच खूप वातावरण मंगलमय व्हायचं. तर येस, दिवाळी आलेली आहे. दिवाळी म्हणजे की सायलीज हर्बल ग्लोमध्ये छान छान ऑफर्सचा धमाका लागलेला आहे. तर चला आता पुढे पुढे पाहूया.
ऑफर्स तर बघूयातच, पण काही गोष्टी किती मनाला लागतात ना. बघा ना, दिवाळी आता फक्त पंधरा दिवसावर होती आणि फौजी गेलेले आहेत. आम्ही असं सोबत दिवाळी सेलिब्रेट केलेली मला आठवतच नाही आहे. ना श्रीचा बड्डे ह्यांनी सोबत सेलिब्रेट केला आहे ना दिवाळी. आता हा सेकंड बड्डे पण श्रीचा असा जाईल. आज मनापासून सांगू का ना, हा व्हिडिओ बनवते पण खूप एकटं वाटते, कारण असं वाटतं ना की ह्या गोष्टींना तरी नवरासोबत असावा, जेणेकरून छान छान व्हिडिओज फोटोज काढायला येतील. असो, आता ऑफर्स जाणून घेऊयात. आता तुम्ही जे माझे ओन रिव्ह्यूज केसांचे आहात आहेत ना ते नेहमीच पाहत असता. माझे जे छोटे छोटे बेबी हेअर्स आहेत ना तेही पाहू शकता. जर तुम्हाला अजून रिव्ह्यू कस्टमर्सचे पाहायचे असतील ना तर आपल्या स्टोरीचे हायलाईट्स चेक करा, त्यासोबत आपले प्रोडक्ट्सही चेक करा. प्रत्येक प्रोडक्टचा रिव्ह्यू मी स्पेशली हायलाईट्स करून चेक केलेला आहे. डेकोरेशन वगैरे तर बघूया दिवाळीला कसं करायचं आहे.
तर चला सायलीज हर्बल ग्लोमध्ये लागलेल्या तुम्हाला ऑफर सांगूयात. जर तुम्ही सहाशे पर्यंत खरेदी केली तर तुम्हाला मिळणार आहे एक सरप्राईज गिफ्ट फ्री, त्यासोबत एक मस्त असं ग्रीटिंग कार्ड जे की आमच्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देणारा असणार आहे. आणि त्याचसोबत मिळणार आहे लकी ड्रॉमध्ये जाणारं कुपन. आता लकी ड्रॉमध्ये काय आहे सांगते. लकी ड्रॉमध्ये लागलेली आहे मस्तपैकी वॉशिंग मशीन जी की आपण लास्ट दिवाळीलाही दिली होती. आणि हो, याचे जे ओपनिंग आहे म्हणजे कोण विनर आहे ते श्रीच्या बर्थडेलाच म्हणजे चार नोव्हेंबरला समजणार आहे. त्यानंतर दुसरी ऑफर म्हणजे तुम्ही सहाशे ते तीन हजार पर्यंत खरेदी करा, त्यामध्ये तुम्हाला जवळजवळ चार गोष्टी मिळणार आहेत. दोन सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे, एक लकी ड्रॉ कुपन भेटणार आहे आणि एक ग्रीटिंग कार्ड भेटणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला चार गोष्टी तुमच्या पार्सल सोबत रिसीव्ह होणार आहे. आणि त्यानंतरची ऑफर म्हणजे तीन हजाराच्या पुढची खरेदी करा आणि त्या ह्या चार गोष्टींसोबत म्हणजेच दोन सरप्राईज गिफ्ट, एक लकी ड्रॉ, एक ग्रीटिंग कार्ड त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे एक सुंदर असं मायक्रो गोल्ड मंगळसूत्र. आ हे मायक्रो गोल्ड मंगळसूत्रामध्ये तुम्हाला चॉईस नाही, जे आमच्याकडून तुम्हाला सरप्राईज म्हणूनच भेटणार आहे. त्यामुळे तुम्हालाही थोडीशी उत्सुकता असेल. मायक्रो गोल्ड आहे त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. ह्या सुंदर सुंदर अशा ऑफर लागलेल्या आहेत आणि ऑफरची कालावधी आहे बारा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर, म्हणजेच बारा, तेरा, चौदा, पंधरा चार दिवस ऑफर लागलेले आहे. कृपया कॉल कोणीही करू नका. आणि त्यासोबत व्हॉट्सअपलाच मेसेज करा, तुम्हाला इन्स्टंट रिप्लाय मिळून जातील. रिव्ह्यू जर पाहायचे असतील तर माझे स्टोरी हायलाइट्स पहा, प्रोडक्ट्स कोणकोणते आहेत पाहायचे असतील तरी माझे स्टोरी हायलाइट्स पहा. आणि हो, आपली ऑर्डर नक्की बुक करा. कदाचित वॉशिंग मशीनचे विनर तुम्हीही असू शकता. मला तर खूप एक्साइटमेंट असते. आणि हो, हा लकी ड्रॉ नेहमीप्रमाणे माझं बाळच ओपन करणार आहे, जो की त्याच्या बर्थडे दिवशी रिव्हील होणार आहे.
एक
मात्र घोळ झाला, या सगळ्या गडबडीत आपले प्रोडक्ट्स दाखवायचेच राहून गेले, तर पटपट हायलाइट्स पाहून घ्या. आणि हो, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. पार्सल्स लेट येतील कारण दसऱ्याचा लोड आत्ताशिक आपला कव्हर झालेला आहे. आम्ही जास्तीत जास्त दिवाळीपर्यंत तुम्हाला पार्सल पोहोचवण्याचा प्रयत्न करू, कारण आम्हाला ही इच्छा आहे की आमचं प्रोडक्ट दिवाळीमध्ये तुमच्यासोबत असावं. पण कसं असतं माहिती आहे का, ऑफिशियली त्या सुट्ट्या असतात पोस्टला म्हणा किंवा अदर कुरिअर सिस्टीम्सला, सो लेटही होऊ शकतं. जास्तीत जास्त एक महिना तुम्हाला पार्सल्स मिळून जाऊ शकतील. आणि हो, ज्याचा पेशन्स आहे त्यांनीच ऑर्डर करा. नो इमर्जन्सी बुकिंग, आम्ही कोणाचीही अर्जंट बुकिंग घेणार नाही आहे. आणि एक महिना जर जास्तीत जास्त वाट पाहायचा स्टॅमिना असेल तरच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तरच ऑर्डर करा, कारण तुम्हालाही त्रास नको आणि आम्हालाही त्रास नको.
अगदी दीडशेपासून आपल्या प्रोडक्टची प्राईस चालू होते, ते तुम्ही घेण्यापर्यंत आहे. तुम्ही कोणतंही प्रॉडक्ट ऑर्डर करा, आम्हाला जेवढं तुम्हाला छान असं सरप्राईज गिफ्ट द्यायला जमेल तेवढं देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर चला तर मग मंडळी, मी आशा करते की तुम्ही आपलं प्रोडक्ट नक्कीच ऑर्डर कराल. आणि हो, सायलीज हर्बलकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची ही दिवाळी आनंदमय, तेजोमय आणि खूप आनंदी जावो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. Thank you.